गोरेगाव इटालियन इंडस्ट्रीयल इस्टेटमध्ये गोडाऊनला भीषण आग लागली आहे. आज सकाळी लागलेल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. अग्निशमन दलाच्या आठ गाड्या आणि सहा पाण्याचे टँकर्स घटनास्थळी दाखल झाले. ओबेरॉय मॉल जवळच्या इटालियन इंडस्ट्रीयल इस्टेटच्या गोडाऊनला ही आग लागली. आतापर्यंत माहितीनुसार या आगीत दोन गोडाऊन जळून खाक झाली आहेत. कोणतीही जीवितहानी अद्याप झाली नसली तरी आर्थिक नुकसान मात्र मोठं झालंय.
गोरेगावमधल्या पारेख इमारतीत आज आग लागली होती. जे आग लागल्याचं ठिकाण आहे या ठिकाणी कपड्यांना डाईंग करण्याचा कारखाना होता आणि अजूनही आपण बघतो आहोत की Fire फायटिंग हे सुरू आहे. खरं तर सध्याची जी परिस्थिती आहे ती अंडर कंट्रोल अशी म्हणावी लागेल, नियंत्रणाखाली आहे संपूर्ण परिस्थिती. आग ही विझवली जाते, कुलिंग ऑपरेशनही त्यासोबत सुरू आहे. मात्र आत आपण बघितलं तर अजूनही आपल्याला आगीच्या ज्वाळा या भडकताना दिसून येतील. यामागचं प्रमुख कारण हे आहे की या ठिकाणी कपड्यांचा डाईंग कारखाना होता, त्याच्यामुळे कपडा साठा हा खूप मोठ्या प्रमाणात होता. अगदी आपण आताही खाली बघितलं तर लक्षात येईल की कपड्यांचे जळालेले आपल्याला तुकडे दिसत आहेत. अशा प्रकारे आग ही कपड्यामुळे जास्त फैलावत गेली. ग्राउंड प्लस थ्रीचं हे स्ट्रक्चर आहे. मात्र ज्यावेळी आग लागली त्यावेळी सुदैवाने कुणीही कामगार या कारखान्यात उपस्थित नव्हता, त्याच्यामुळे मोठी जीवितहानी टळलेली आहे. कोणीही जखमी किंवा मृत असल्याची माहिती Fire ब्रिगेडने दिलेली नाहीये. तशा प्रकारची कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र अर्थातच संपूर्ण कारखाना हा भस्मसात झालेला आहे. या कारखान्याच्या बाहेर जे अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं, एक अनधिकृत शेड टाकण्यात आलं होतं, जे सध्या पालिकेने तोडलेलं आहे, याच्यावरती कारवाई केलेली आहे. अशा प्रकारचं अनधिकृत शेड असल्याने सुद्धा कदाचित आग पसरण्यास ते एक कारण असू शकतं किंवा त्या ठिकाणी जो साठा करण्यात आलेला होता कपड्यांचा, जो अनधिकृतरित्या साठा करण्यात आला होता, त्यामुळे आग जास्त फैलावत गेली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र पालिकेने ताबडतोब कारवाई करत हे शेड तोडून टाकलेलं आहे. कॅमेरामन गजानन मनीषी पाठक, ABP Majha, Mumbai.